मंडणगड केळवत घाटात अपघात. मंडणगड तालुक्यातील केळवत घाटात अपघाताचं सत्र चालू असताना पुन्हा अपघात झाल्याचे दिसून येत आहे. केळवत घाटामधील वळण रस्ता हा एका बाजूने उंच तर एका बाजूला उतार स्वरूपाचा असल्याने मंडणगडवरून जाणारी वाहने ही सरळ पुढे जात असल्याने या प्रकारचा अपघात होताना दिसत आहे. चालकाला वळण रस्त्याचा अंदाज येत नसल्याचे निदर्शनात येत आहे. आज डंपर व चारचाकी वाहनात झालेला अपघात हा अशा प्रकारे झालेला दिसून येत आहे. यामध्ये दोन्ही गाड्यांचं नुकसान झालेलं असून चारचाकी वाहन एवढं जोरात आदळलं की त्याच्या एअरबॅग्स बाहेर आल्या. कित्येक दिवस वळणातील झाडी साफ न केल्यामुळे समोरून येणारी वाहने दिसत नसल्याने या प्रकारचा अपघात झाल्याचे आढळून येते. दोन्ही गाड्यांमधून प्रवास करणारे व चालक सुखरूप आहेत. केळवत घाटातील वळण रस्त्याचे तात्काळ संबंधित अधिकाऱ्यांनी परीक्षण करून रस्ता कशा प्रकारे असावा जेणेकरून अपघात होणार नाही त्याप्रमाणे करून घ्यावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे.
नहीं वो
नहीं.
हाँ, तो ठीक है, कल देखेंगे. कल वो आएगा तो मैं आता हूँ.
बाईक काढल्याशिवाय गाडी बसणार नाही.
सरळ सरळ
मारा बोला अलीकडे. गाड्या सांगतात काय माहिती.